खांडोळा सरकारी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी इन गोवा चोवीस तास या वृत्तवाहिनीच्या भेट देऊन माध्यम क्षेत्राचा अभ्यास केला या दौऱ्याचा उद्देश विद्यार्थ्यांना पत्रकारिता न्यूज प्रोडक्शन तांत्रिक प्रसारण प्रक्रिया आणि माध्यम व्यवस्थापनाची प्रत्यक्ष माहिती देण्यात आली विद्यार्थ्यांनी वृत्त तयार होण्यापासून ते प्रसारणापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया पाहिली आणि पत्रकार व तांत्रिक कर्मचाऱ्यांशी संवाद साधला या अनुभवातून माध्यम क्षेत्रातील संधी आणि जबाबदाऱ्या अधिक स्पष्टपणे समजल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं माझे नाव सिया गावडे हा खांडोळा कॉलेजीचे भरगे आज हा इन गोवा ट्वेंटी फोर सेव्हन या चॅनल ये आज मला हा खूप शिकवा गावले एडिटींग कसे करत न्यूज कसे सांगप आणि न्यूज सांगताना सांगप सांगत हे सुद्धा शिकवले आणि आयची हिंची टीम जी असा तिच्या सगळ्यांकडे मेप मेळे आणि आज हा खूप किंवा शिकले जसे की न्यूज एडिटींग करताना किती लक्षात दोडचे पडा व किती काढचे पड सगळे पोवले माझे नाव चिन्मई चा मुळकर हा खांडोळा गरमेंट हायस्कूल कॉलेजीतल्यान नेला आज आम्ही इन गोवा ट्वेंटी फोर सेव्हन चॅनलावर आयल्या हंगाम एडिटींग आणि वॉइवट बीन कसे करता दाखले आणि हंगास खूप काही शिकवले माझे नाव तेजल गावडे आम्ही गव्हर्मेंट कॉलेज कॉलेज खांडोलेच्या येल्या आम्ही आज इन गोवा ट्वेंटी फोर सेव्हन इथून आयल्ली आस मार खूप किती शिकोक मेळ रिपोर्टिंग कशी आम्ही कशें वाचपाचें मागीर न्यूज खंय पळोवन वचपाची एडिटींग कशी करपाची हें सगळें कळ्ळें सो तुमकां सांगलें थँक्यू म्हाजें नांव संजना गावडे आयज आमी इन गोवा ट्वेंटी फोर सेवेन ह्या चॅनलाचेर येयल्ली आसा आमकां स्टुडियो कसो आसता तेजेर न्यूज कशी सांगता हें सगळें आमकां पळोवंक गावलें आनी एडिटींग बी कशें करप को हें आमकां कळ्ळें हांगा येवन म्हाजें नांव ऋतिका सतरकर हांव को, गव्हर्मेंट कॉलेज खांडोलासून आयलां आयज आमी इन गोवा ट्वेंटी फोर चॅनल हा आयल्या हंगामी खूप किती शिकली जसे की, की एडिटींग करपाक कसे वाचप हे सगळे शिकली माझे नाव पूजा धुरी आम्ही खांडवा खांडुळा कॉलेजीतल्या आसा असा आयका इलेक्ट्रॉनिक मिडिया ह्या सब्जेक्टा वेल्या हंगा फिल्ट्री अशी हालेली हाडलेली सो आज हा खूप शिकवलेले असा जसे की ऍडिटींग मागीर तेंचो सेटअप कसं असता हे सगळे आम्ही आज त्यांच्यानी दाखलेले असा आणि तुमका सगळ्यांक थँक्यू आणि हा खांडोळा कॉलेजन आलेले असा आणि हा गोवा चॅनलाचे आलेले असा आणि असे शिकला की आम्ही कसे वाचप कसे एडिटिंग करप हे सगळे आम्ही शिकला माझे नाव अचल परब हा खांदोळा कॉलेजींतल्यान इन गोवा चॅनलाचेर आलेले असा खूब खूप शिकपाक मेळ्ळें जशें की बातमी वाचप बातमी कशी एडीट कर कशा लक्षांत धरप गजाली कशा रिपोर्टरांनी गजाली मतीन तें आमकां आमका ते म्हायती माहिती दिल्लेली असा ताका लागून सगळ्यांचे देव बरें कर नमस्कार हा किरण पालकर सहाय्यक प्राध्यापक सरकारी कला विज्ञान आनी वाणिज्य महाविद्यालय खांडोळा हांच्या आयज आम्ही आमच्या कोकणी मायनर भुरग्यांक इलेक्ट्रॉनिक जर्नलिजमाच्या पेपरा सयत किती इलेक्ट्रॉनिक जर्नलिझम म्हणजे किती त्या संदर्भात स्टुडिओक व्हिजीट केल्या आणि ह्या स्टुडिओतल्या आम्हाला खूप किंवा शिकपाक मे जी थिअरी सांगतात आणि प्रेक्टिकल त्याचे वार जाता ह्या संदर्भात भरग्यां अधिक आ, बरे रितीन माहिती हा इन गोवा चॅनेलात दिली असा त्यांचा स्टुडिओ जो असा स्टुडिओतले जे जे कोण सहकर्मी असा जे ववरुरपी असा जो तो जाऊ एडिटर कॅमेरामॅन मागीर एडिटींग करपी जे जे लोक तांच्यानी आमकां खूप बरे रितीन माहिती दिली असा हा सरकारी कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयातल्या तुमकां देव बरें करू म्हणटा की तुम्ही आमकां ही संद दिली तुमच्या स्टुडियोक भेट दिवपाक तशेंच आमकां खूप कितें शिकपाक मेळ्ळें आणि तुमचे सहकार्य अशेंच लाभतले अशी आस्त देव बरें करू